शेंडी येथील शेतवस्तीवर दरोडा टाकून लुटमार करणाऱ्या दरोडेखोरांच्या टोळीतील तिघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नगर तालुक्यातील भोरवाडी येथे पकडले आहे. त्यांच्याकडून दोन लाख अठ्ठावन्न हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत केले. या कारवाईत नेवासा तालुक्यातील वांजोळी येथील दरोड्याच्या गुन्ह्याचीही उकल करण्यात पोलिसांना यश आले आहे. या गुन्ह्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना तुषार सावंत उर्फ सावत्या भोसले याने साथीदारासह गुन्हा केल्याची व तो सध्या साथीदार विकी संजय काळे यांच्या घरी असल्याची माहिती मिळताच पथक भोरवाडी येथे विकी काळे यांच्या घरी रवाना झाले. पथकाची चाहूल लागताच तिघे संशयित भोरवाडी येथील डोंगराच्या दिशेने पळाले. पथकाने त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतले. यावेळी आरोपींनी पोलिसांवर दगडफेक करण्याचा प्रयत्न केला. विकी संजय काळे यांनी त्यांच्या ओळखीचा सोनार विनोद लक्ष्मण बुराडे यांना सोने विक्री केल्याची माहिती तपासात दिली आहे. पथक तेथे पोहोचताच सोनार बुराडे यांनी आरोपीकडून घेतलेले दोन लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचे तीस ग्रॅम वजनाचे सोने काढून दिले. ते जप्त करण्यात आले आहे. आरोपींना एम I D C पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, अनंत सालगुडे, राजेंद्र वाघ व पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगडे, विश्वास बेरड, बापूसाहेब फोलाने, हृदय घोडके, गणेश भिंगारदे, संतोष लोडे, ज्ञानेश्वर शिंदे, संदीप दरंदले, राहुल सोळुंके, पंकज व्यवहारे, सोमनाथ झांबरे, शाहिद शेख, गणेश धोत्रे, अशोक लिपणे, विजय ठोंबरे, किशोर शिरसाट, बाळासाहेब गुंजाळ, बाळासाहेब खेडकर, विशाल तनपुरे, रवींद्र गुंगासे, जालिंदर माने, आकाश काळे, भाऊसाहेब काळे, रोहित यमुल, अमोल कोतकर, रोहित मिसाळ, अमृत आडाव, मनोज लातूरकर, सुनील मालनकर, रमीज राजा अत्तार, भगवान थोरात, उमाकांत गावडे, महादेव भांड, चंद्रकांत कुसळकर व महादेव लगड यांनी केली आहे.
सोनई पोलीस स्टेशन हद्दीमधील वांजोळी येथे तसेच M I D C police station येथील शेंडी येथे रात्री एक ते दोन वाजेच्या सुमारास सहा ते सात इसमांनी एकट्या वस्ती पाहून त्यांना उठवून त्यांना शस्त्राचा धाक दाखवून मारहाण करून त्यांच्याकडनं सोनं काढून घेतल्याच्या व आणि रोख रक्कम काढून घेतल्याच्या घटना घडल्या होत्या. सदर घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर तर सर्वच अधिकाऱ्यांनी भेट दिली होती. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I Dhakrao आणि सोबतचे सहकारी कर्मचारी यांनी या गुन्ह्याची माहिती काढून या गुन्ह्यात सहभागी असणारे तुषार सावत्या भोसले, पिंपळगाव कवडा व त्याचे इतर साधारण सात ते आठ साथीदार हे निष्पन्न केले आहे. त्यातील तीन आरोपितांना ताब्यात घेण्यामध्ये व त्यांच्याकडनं त्यांनी गुन्ह्यात चोरून नेलेलं सोनं साधारण तीन तोळे सोनं हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.